तर मान्सूनची घोडदौड वायुवेगानं सुरू आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये मान्सून कोकणात धडकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. आज कोकणसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रत्नागिरीमधून याच संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी अमोल कले यांनी घेतला. पाहुयात रत्नागिरीमधली सद्यस्थिती.
मान्सूनची घोडदौड ही वेगानं सुरू आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल होईल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मान्सूनचा मान्सून ज्या वेगानं पुढे सरकतो, एकंदरीत पाहिले तर मान्सूनचा प्रवास हा वेगानं सुरू आहे. महाराष्ट्राच्या दिशेने सध्या मान्सूनची वाटचाल सुरू आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये मान्सून हा कोकण किनारपट्टी भागामध्ये धडकेल. एकंदरीत पाहिलं तर कोकण किनारपट्टीवरती मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. ढगांची दाटीवाटी असेल, समुद्र देखील ख खवळलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर वातावरण जे आहे ते मान्सूनसाठी अनुकूल असल्याचं चित्र सध्या कोकण किनारपट्टीमध्ये पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज ऑरेंज अलर्ट आहे आणि आज मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवला होता. मान्सून यंदा आठ दिवस अगोदरच हा महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. दोन हजार नऊमध्ये मान्सून हा मे महिन्यामध्ये दाखल झाला होता आणि तशीच परिस्थिती यंदाही असणार आहे. Amol Kale, Saam T V, Ratnagiri.